विघ्नांचा नाश करून मांगल्याचं वरदान देणारे मंगल मूर्ती श्री गणरा जुलमी परकीय सत्तेचा नाश करून स्वराज्याचं मन मंगल तोरण बांधणारे पुण्य श्लोक छत्रपती श्री शिवराय मंगल मूर्तींच्या या मंगलोत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक भडकलेल्या स्वातंत्र्य यज्ञात सर्वस्वाची आहुती देणारे क्रांतीवी आणि राष्ट्राच्या हितासाठी तन मन धन अर्पण करणारे सर्व थोर ज्ञानवंत कीर्तिवंत भारत पुत्र यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून नवजवान मित्रमंडळ कार्याध्यक्ष श्री बाबा कंधारे माननीय सभापती अध्यक्ष श्री चंद्रकांत मुळुस्कर उपस्थित सर्व रसिक गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत करीत आहे नवजवान मित्रमंडळ म्हणजे सदैव जनहिताचे उपक्रम यशस्वी करणाऱ्या उत्साही तरुणांनी भरलेलं आणि प्रतिवर्षीच्या गणेशोत्सवात भव्या अविस्मरणीय देखावे सादर करून रसिकांची मन जिंकण्यात अग्रेसर ठरलेलं लोकप्रिय अभिमान परंपरा कायम राखत यंदा वर्षी मंडळाने सादर चित्ताकर्षक पौराणिक भव्य जिवंत देखावा शिवपार्वती गुवाह सोभावाय नारायण किती युगांनी या पृथ्वी तलावर मी येतोय नारायण नारायण इथे सगळंच बदललेलं दिसतंय पण मंडळी येणं भागच होत मला कारण हर हर महादेव हर हर महादेव अरे मुनिवन आपण प्रणाम स्वीकारा हयुषमानु नंदी तू आणि इथे पृथ्वीतलावर माझ्या प्रभूंच्या आणि मातेच्या विवाहाची गोष्ट या पृथ्वी तलावरील भक्तांना कथन करण्यासाठी आलोय तू देखील म्हणजे अरे म्हणजे मी देखील त्याच कार्य हेतून इथे आलो आहे हा निव्वळ योगायोग म्हणायचा मनिवर नक्कीच मग चल आपण दोघेही मिळून शिवपार्वतीच्या विवाहाची गोष्ट सर्व भक्तांना सांगू चला हर हर महादेव हर हर महादेव नारायण नारायण जीवसृष्टी जेव्हा अस्तित्वात नव्हती ना तेव्हा होत फक्त ब्रह्मांड अनेक आकाश गंगांनी समृद्ध अस हे ब्रह्मांड आणि याच ब्रह्मांडाचा नायक होता एक आधी योगी शिवशंकर म्हणजेच महादेव अनंत काळापासून या ब्रह्मांडाचे संचालन करत होते शिव आणि त्यांच्यातच व्याप्त शक्ती पुढे श्री विष्णू प्रकटला आणि त्यांच्यातून उत्पत्ती झाली ब्रह्मदेवांची ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मिली विष्णूने तिचं पालकत्व घेतलं आणि शिवाने विनाश पण एकदा शिवाची शक्ती शिवाला सोडून गेली आणि धीर गंभीर झालेल्या माझ्या प्रभूंच आधार झालं त्यांचं तांडव नृत्य Okay. Thank you. कधी समाधी आणि विष्णून आदिशक्तीची आराधना केली आदिशक्तीनं त्यांचं म्हणणं मान्य केलं आणि प्रजापती दक्षाच्या इच्छेनुसार त्याच्या पोटी अवतार घेतला सतीचा सती मातेच्या आयुष्याचा एकच ध्यास महादेवांशी लग्न परंतु तिचा पिता दक्ष महादेवांना न ना मानणार नारायण नारायण पण सतीने हट्टाने शिवाशी विवाह केला बर का कैलासावर त्यांचा संसार देखील सुरू झाला पण महादेवांना ठाऊक होत हा संसार न टिकणारा आहे प्रजापती दक्षाने पदोपदी शिवाचा अपमान केला सती मध्ये आदिशक्ती जागृत झाली आणि तिने होम कुंडात स्वतःची आहुती दिली क्रुद्ध झालेल्या शिवाने दक्षाला कठोर शासन केलं परंतु शांत झाल्यावर त्याला पुन्हा जीवनदानही दिलं शिव पुन्हा समाधीस्त झाले आणि आदिशक्तीने पुन्हा जन्म घेतला पर्वतराज हेमावत आणि राणी मैनावतीच्या पोटी पार्वतीच्या रूपात महादेवांना पुन्हा प्राप्त करण्यासाठी पार्वती पार्वती कुठे आहेस तू हे पहा आपण हिला सगळीकडे शोधत आहोत आणि ही इथे पूजेत मग्न आहे पार्वती पार्वती चल पाहू अगं विंध्याचलच्या राजकुमाराबरोबर तुझा विवाह ठरवला जाणार आहे मी केव्हाच महादेवांना मनाने वरले आहे पण पार्वती तू महादेवांना पाहिलं देखील नाही ते तुला ओळखत नाही मग तू त्यांना कशी प्राप्त करणार मी केवळ महादेवांवर प्रेम केलं आहे मी त्यांच्याशीच विवाह करेन हा माझा दृढ निश्चय आहे मी हेही जाणते की त्यांना प्राप्त करणे सोपे नाही मी कठोर तप करेन त्यांना मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करेन ते माझ्याकडे येत नाहीत म्हणून काय झालं मी त्यांच्याकडे जाईन तो मार्ग खडतर आहे मला ठाऊक आहे पण तो पार करून मला त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि म्हणूनच ही शिवाची नित्य साधना पार्वतीची आई मैनावती पार्वतीला महादेवापासून दूर ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करीत होती पार्वती शिवाला पाहण्यासाठी भेटण्यासाठी आतुर होती व्याकुळ होती ऋषी यांनी दिलेल्या दिव्य पाहनामुळे पार्वती मातेचा महादेवांना भेटण्याचा मार्ग सुकर झाला आणि ती पोहोचली जिथे शिव समाधी लीन होते एकेका पावलावर पार्वतीला तिचा पुनर्जन्म आठवत होता शक्तीच्या साह्याला आला कामदेव त्याने आपल्या मदन बाणाने शिवाची समाधी अवस्था भंग तर केली पण शिवाने वृद्ध होऊन आपल्या तिसऱ्या नेत्राने कामदेवास भस्म केले पार्वतीकडे न पाहताच महादेव तिथून निघून जाऊ लागताच विचलित झालेली पार्वती त्यांना त्यांना साथ घालते तुमची पार्वती तुमच्या समोर असतानाही तुम्ही माझ्याकडे कसे वैरागी आहे पार्वती। सती पार्वती विकार युकत या शरीरास शुद्ध करण्यासाठी तुला घोर तपश्चर्या करावी लागेल पण हा मार्ग सोपा नाही अत्यंत कठीण आहे या मार्गात पावलोपावली तुला अडचणी येतील आणि त्या मीच तुझ्या वाटेत मी कोणत्याही आव्हानाला सामोरी जाईन ही कठोर साधना केवळ तुझी नाही माझी ना। कारण तुला पत्नी रूपात स्वीकारण्यासाठी मीही तुझ्या इतकाच व्याकुळ आहे पण तुला या मनुष्य देहातून आदिशक्ती रूपात साधनेद्वारे येणं गरजेचं आहे आणि तोपर्यंत मला प्रतीक्षा करावी लागणार आहे नारायण नारायण महादेव तर निघून गेले आणि पार्वतीने साधनेला सुरुवात केली पण इथेच इथेच महादेवांनी परीक्षेला प्रारंभ केला पूजेसाठी पार्वती शिवलिंग तयार करायची आणि ते शिवलिंग गुप्त व्हायचं आणि मग मातेच्या मदतीस आले तिचे बंधू श्री विष्णू नारायण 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 हर हर महादेव हर हर महादेव महादेवा मी तुमची पूजा करीत आहे मला सफल होण्याचा आशीर्वाद द्या मुद्द कस झालं हरकत नाही मी पुन्हा शिवलिंग तयार करेन ओम नम शिवाय शिवाय महादेवा मला माहित आहे हे तुम्हीच करीत आहात पण हे सोळा सोमवाराचं व्रत मी अवश्य पूर्ण करेन ओम नम शिवाय ओिवाय ओम शिवाय ताई थोडे पाणी मिळेल का ओह हो शिवलिंग तयार करीत आहेस ना पूजेसाठी हो पण पन... ते पूर्ण होत नाही एक मला एक सांगू मला वरदान आहे मी तयार शिवलिंग भंग होत नाही ते पूर्णच होत पण ही साधना माझी आहे त्यात तुमची मदत मी कशी घेऊ शिवलिंग तूच तयार करायचंय साई मी केवळ त्यास हात लावेन म्हणजे ते पूर्ण होईल ठीक आहे हे झाले पूर्ण शिवनी आता तू तु तुझी तु साधना निश्चिंत होऊन पूर्ण कर आणि हो एक सांगायचंच आहे तुझ्या विवाहाचा मुहूर्त भाऊ म्हणून मीच करणार आहे तुझी साधना पूर्ण हो ऋषीवर मी आपले अत्यंत आभारी आहे पार्वती माता कठोर साधना करू लागली साधनेच्या एकेक -एक वळणावर ही मनुष्य देहाचे सारे विकार दूर करते अग्नी जल वायू आकाश पृथ्वी या पंचतत्वांना अधीन करून घेते तिकडे पार्वतीच्या या नव्या आदिशक्ती रूपा रूपाला पत्नी रूपात प्राप्त करण्यासाठी महादेवही अधीन झाले आहे नारायण नारायण पार्वती मातेची साधना पूर्ण होते आणि तिथे शिवप्रभू प्रकट होता स्वामी मला प्राप्त करण्यासाठी तू केवढी कठोर साधना केलीस पार्वती तुला ठाऊके तुझ्या साधनेचा एक एक टप्पा तुझ्या सोबत मीही पार केला आहे मला आहे महादेवा माझ्या सोबत तुम्ही सुद्धा परीक्षा दिली आहे पार्वती मी या क्षणी तुझा पत्नी म्हणून स्वीकार करतो ते सर्व ठीक आहे पण जोपर्यंत माझ्या आई आणि वडिलांची सहमती येत नाही तोपर्यंत आपला विवाह होऊच शकत नाही मग काय मुलाकडून विवाहाचा प्रस्ताव हो माझ्या घरी यायलाच हवा असही असतं असंच असत ही रीत आहे आणि ती पाळावी लागेल ठीक आहे मी सप्तर्षींना पाठवतो तुझ्या आई वडिलांकडे नारायण नारायण मुनिवर पुढे काय झालं हे ऐकण्यासाठी सर्वजण उत्सुक आहे हो हो हो, हो सांगतो सांगतो सप्तर्षींनी विवाहाचा सा प्रस्ताव राजा हिमावत आणि राणी मैनावतीकडे नेला त्यांनी तो सहर्ष स्वीकार केला तिथी ठरली फाल्गुन मासातील कृष्ण पक्षातील शिवरात्री आणि शिवपार्वती विवाहानंतर ही तिथी महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाऊ लागली मुहूर्त ठरला लग्नाची लगत सुरू झाली शिवाच्या अंगावर घेतलेला चिता भासण हळदीच्या रूपात पार्वतीच्या अंगाला लावलं गेलं आणि आता आता लग्न घटिका समीप आली नारायण नारायण सनई चौघडा भस्म विभूषित महादेव माझ्यावर विराजमान झाले आणि कोण कोण आलो श्री हनुमंत स्वतः सूर्यरूपी श्रीरामाला घेऊन देव सर्व गंधर्व विद्याधर इत्यादी देवता समाज मानव राजे तुझी वर जमा झाले अधीन असलेले विविध कडे म्हणजेच भूत प्रेत जात्य हे कैलासावर जमा झाले आणि निधाली श्री महादेवाची भरा Ainda um, que um, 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 um. جي ديني مسلمان مسلمان جي سڃاڻپ آهي دنيا ۾ ڪيئن ٿي سڃاڻپ ملي ٿي نالا مٿي ديواني ۾ همٿي ٿول ٿي माझ्या आईला एक रूपवान वर हवा आहे माझ्यासाठी पण पार्वती मी तर असाच राहतो तिथे आणि सर्वत्र आणि तो देखील याच रूपावर प्रेम केला असणार मी तर तुमच्या प्रत्येक रूपावर प्रेम केला पण या प्रसंगी तुम्ही माझ्यासाठी आपला विवाह होईपर्यंत एका रूपवान वराचा वेश परिधान नाही करणार का अवश्य जशी तुझी इच्छा भक्तगण हो शिव पार्वती यांचा विवाह संपन्न होत आहे आपणही या लग्न सोहळ्यात सहभागी होऊया चला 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 लग्न आली नारा,